नमस्कार, मी निरंजन एकनाथ गुजर गेली 8 वर्ष अन्यायग्रस्त असून माझ्यावर अन्याय होण्यामागचं सर्वात मूळ कारण जे आहे, माझी आई कैलासवासी मीनाक्षी एकनाथ गुजर हिचं 2017 रोजी कार्डियक अटॅकने निधन झालं होतं आणि ते निधन झाल्यानंतर ती क्रीडा अधिकारी होती आणि तिची जी काही मालमत्ता तिच्या नावावर होती ती हडपण्यासाठी माझी सख्खी बहीण अमृता एकनाथ गुजर हिने व माझा मामा शशिकांत मारुती कानडे ह्यांनी खोटा बनाव रचून त्यावेळेस पुण्यामधील कोथरूड पोलीस स्टेशन असेल किंवा कमिशनर ऑफिस ज्येष्ठ नागरिक कक्ष असेल आणि तेथील जे वकील होते BS Muzaffar, राहणार लष्कर कोर्ट कॅम्पमध्ये, त्यांनी असा उद्योग केला की माझ्या वडिलांच्या नावाने त्यांच्या बनावट नोटीस मला येण्यास लागल्या. बनावट नोटीस आल्यानंतर माझे वडील मला भेटून गेलेले असायचे. वडिलांशी चर्चा केली असता वडिलांनी मला त्या BS Muzaffar वकिलांचे माफीनामेही पाठवले. तसेच पोलीस स्टेशनला यांचे खोटे फोन जात होते. त्यावेळेस तेथील पोलीस अधिकारी प्रेम वाघमोरे साहेब ह्यांनी माझ्या वडिलांना परस्पर एक कॉल लावण्यासही सांगितला होता. 2018ची गोष्ट आहे. तर त्यावेळेस माझ्या वडिलांचंही स्टेटमेंट माझ्याकडे होतं की हे कोण त्यांना करायला लावतंय किंवा मला खोट्या नोटीस का पाठवतात. आणि 2019मध्ये 15 फेब्रुवारी 2020ला माझ्या मुलाचा जन्म झाला आणि मुलगा झाल्यापासून माझ्या बहिणीचे व मामाचे इतके कटकारस्थानं वाढले की प्रॉपर्टीमध्ये वारस आलाय. आणि त्या दिवसानंतर मी एकदा माझ्या वडिलांशी वडिलांच्या राहत्या घरी चर्चा करायला गेलो असता मी वडिलांशी बोलतोय आणि मला तेथील कोथरूड पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकाऱ्यांनीच सांगितलं होतं की तुझी बहीण किंवा तुझे वडील खोटे पोलीस कंप्लेंट करतात, तर ज्यावेळेस तू वडिलांना भेटायला जाशील त्यावेळेस खिशामध्ये मोबाईलचा व्हिडिओ कॅम ऑन ठेवत जा आणि जे काही घडतंय ते आम्हाला सांगत जा की पोलिसांची दिशाभूल व्हायला नको किंवा तुलाही कुठला मानसिक त्रास व्हायला नको. ह्या कारणामुळे मी 2019मध्ये वडिलांना भेटायला गेलो असता माझ्या सख्खी बहीण अमृता एकनाथ गुजर ही वडिलांशी चर्चा करत असताना अचानक दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये 2018मध्ये ह्या उजव्या डोळ्याचं माझं ऑपरेशन झालं होतं आणि मी बेसावध असताना वडिलांशी चर्चा करतोय तर तिथे तिने मला व्हायबल करण्याचा तसेच उचकवण्याचा प्रयत्न केला व बेसावध असताना खोटा आरडाओरडा करून की आयो आयो मला मारलं असं बोलून उजव्या डोळ्यावरती माझ्या जो पंच मारला त्यामध्ये माझी, मी तुम्हाला दाखवतो, ह्या डोळ्याची पूर्ण जी दृष्टी आहे ती माझी कायमस्वरूपी त्या दिवशीच गेली. त्याच्यानंतरनं माझ्या वडिलांनी ज्यांनी ऑपरेशन केलं होतं डॉक्टर पटवर्धन ह्यांना भेटवलं, त्यांनी स्पष्ट सांगितलं. त्यावेळेस माझी सासू मीना सत्यवान शिंदे, राहणार नवी मुंबई घनसोली, ह्यांनी सुद्धा माझ्या पत्नीला व मला माझ्या वडिलांसमोर उभा केलं व ह्या प्रकरणाचा जाब विचारला असता माझ्या सासूविरुद्धही त्यांनी पोलीस स्टेशनला खोट्या कंप्लेंट देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर माझ्या सासूने हा सर्व प्रकरण उघडं केलं आणि उघडं केल्यानंतर आम्हाला मानवाधिकार संघटनेची मदत घेण्यास सांगितली की पोलिसांचा तुम्हाला त्रास होतोय, असं होतंय, तसं होतंय. त्यावेळेस पुण्यामध्ये शिवाजीनगर येथील सुनील काकडे मानवाधिकार संघटना हा नंबर माझी पत्नी पूजा निरंजन गुजर हिने जस्ट डायलवरनं काढला. आम्ही त्यांना न्याय मागण्यास गेलो व त्यांना सदर प्रकार सांगितला की माझी दृष्टी आता गेलेली आहे, प्लस माझा यांना कुठलाही त्रास नाही, हे बनावट प्रकार सगळे करतायत, तर मला तुमच्याकडनं न्याय मिळावा व न्याय असा मिळावा की वडील ज्या घरामध्ये राहतायत, आई वडिलांचं जे मूळ घर होतं त्या घरात आम्हाला राहण्याचाही अधिकार मिळावा. मला कुठली प्रॉपर्टी किंवा इस्टेटीसाठी मी तुमच्याकडे आलेलो नाहीये. तर त्यांनी माझा अर्ज घेतला, माझ्या बहिणीला व मामाला 2 दिवसांनी बोलवून घेतलं आणि तिसऱ्याच दिवशी त्याचा संध्याकाळी आम्हाला फोन आला की तुम्हाला 50 ते 60 हजार रुपये लागतील, तुम्हाला कायद्याची मदत जर हवी असेल तर पोलीस स्टेशन मॅनेज करावे लागतील किंवा काय. ह्या सगळ्या गोष्टी करल्यानंतर मी त्यांना हात जोडले आणि म्हटलं माझ्याकडे तर एवढे पैसे नाही आहे, काय असेल ते बघू. आणि बरोबर 2019 नोव्हेंबर महिन्यामध्ये पुणे कमिशनर ऑफिस ज्येष्ठ नागरिक कक्ष येथून मला व माझ्या पत्नीला फोन आला व त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं की आम्ही आमच्या वडिलांचा छळ करतोय, त्यांना मारझोड करतो, इस्टेट मागतो, माझी सासूही दमदाटी करते. हे सर्व झाल्यावरती आम्ही कमिशनर ऑफिसमध्ये चौकशीला गेलो. तिथे सर्व आम्ही प्रकरण उघडं केलं आणि सर्वात मोठा मानसिक धक्का असा बसला आम्हाला की तो जो सुनील काकडे मानवाधिकारवाला होता त्याचंच कमिशनर ऑफिसमध्ये जे लेटर पॅड होतं ते माझ्या वडिलांच्या अर्जाला जोडलं होतं आणि त्या अर्जामध्ये स्पष्ट असं लिहिलं होतं की माझी बहीण अमृता एकनाथ गुजर हिला माझ्या आई वडिलांनी जेवढी काही संपत्ती कमवली आहे ती सर्व संपत्ती तिला बक्षीसपत्र करण्यात आलेली आहे. तसेच दैनिक पुण्यनगरी 2019 डिसेंबर महिन्यामध्ये सर्व पेपर आउट करून आम्हाला प्रॉपर्टीतनं बेदखल केलेलं आहे. आणि एवढं सगळं झाल्यानंतर कमिशनर ऑफिसमध्ये चाबुकस्वार साहेब होते, ते सुद्धा म्हटले की आता तुमचं म्हणणं काय? तर माझी बहीण आणि तो सुनील काकडे हे दोघं म्हणत होते की बावधानच्या ज्या फ्लॅटमध्ये ते 2 BHK मध्ये राहत आहेत तो फ्लॅट सुद्धा यांनी 10 दिवसात खाली केला पाहिजे. त्यावेळेस माझ्या वडिलांवरती रीतसर कमिशनर ऑफिसमध्ये ज्येष्ठ नागरिक कायद्याखाली गुन्हा दाखल होत होता. पण माझ्या वडिलांनी तिथं पोलिसांना सांगितलं की आम्ही आता असं करत नाही, काय असेल ते बघू. कारण कमिशनर ऑफिसमधनं त्यांना असं सांगण्यात आलं की तो सुद्धा त्याच्या आईचा वारस आहे आणि तो राहतोय, तुम्हाला नावावर वगैरे काही मागत नाही. तिथे सुनील काकडे संघटनेचं आणि त्यांच्या कटकारस्थानांचं खोट्या अर्जाचं सगळं रूपांतर उघड्यात झालं. आणि हे सगळं झाल्यानंतर मी बावधनमध्ये एका हॉटेलमध्ये काम कष्ट करून जगत होतो. वडिलांच्या परिसरातही जात नव्हतो. कमिशनर ऑफिसमध्ये मी लिहून दिलं होतं की माझ्याकडून वडिलांना कुठलाही त्रास होणार नाही किंवा मी त्यांना कुठलीही आर्थिक मदत मागणार नाही. आणि हे सगळं झाल्यानंतर मला 5च दिवसात सुनील काकडे संघटनेतील काही लेडीज लोकांचा फोन आला की तुम्हाला एका मेंटल हॉस्पिटलमध्ये टाकणार आहे आणि तुम्हाला असं असं करून तुमच्या बायको मुलाला पळवून लावणार मुंबईला आणि सगळ्या प्रॉपर्टीवरती ताबा मारून देणार, हे सर्व पैसे देऊन काम चालू आहे. आणि ते कॉल रेकॉर्डिंगही सुदैवाने माझ्याजवळ आत्ता आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतर मी व माझी पत्नी 8 जानेवारी 2020 रोजी नवी मुंबई घनसोली इथे माझ्या सासूच्या म्हणण्यानुसार आम्ही तिथे गेलो. एका दिवसामध्ये मी जॉबही मिळवला आणि तिथे एका हॉटेलमध्ये कॅप्टन विथ मॅनेजर म्हणून मला कामही मिळालं. पगारही स्वतःचा होता. मी पुण्यातला पूर्ण विषय सोडून दिला की माझाही कोणाला त्रास नको आणि त्यांचाही मला त्रास नको. अचानक 10 फेब्रुवारी 2020 रोजी सकाळी 11:30 वाजता मला एक कॉल आला की बावधानचा जो फ्लॅट आहे त्या फ्लॅटचं लॉक तोडून त्या फ्लॅटमधील 7 ते 8 लाख रुपयाचा जो ऐवज होता तो सुनील काकडे संघटनेने 5 ते 6 महिला नेऊन तो फ्लॅट बेकायदेशीर मार्गाने त्या फ्लॅटवर ताबा मारला. त्यावेळेस मी व माझी पत्नी पूजा निरंजन गुजर मुंबईवरून पुण्याला आलो. सर्व प्रकरण जे आहे ते पोलिसांच्या कानावर घालण्याचा प्रयत्न केला. कमिशनर ऑफिसला गेलो तर तिथेच सुनील काकडे ह्याने बावधन पोलीस स्टेशन पुणे येथे खोटा तक्रारी अर्ज देऊन ठेवला होता की मी माझ्या वडिलांना घरामध्ये घेत नाही, माझी पत्नी जी आहे पूजा निरंजन गुजर ती त्यांना खायला प्यायला देत नाही, त्यामुळे माझ्या वडिलांनी तसं घर काढले. पण वास्तविक सत्य असं होतं की ज्या दिवशी आम्ही त्या फ्लॅटवर गेलो त्यांनी तो जो ताबा मारला होता त्या फ्लॅटला मागच्या बाजूने एक रो उघडा होता, एक खिडकी उघडी होती. त्या खिडकीतून माझी पत्नी आत जाऊन त्या घरातले पूर्ण फोटो तिने काढले. आणि हे सर्व आम्ही पोलीस स्टेशनला, कमिशनर ऑफिसलाही सांगितलं की तुम्ही जो आम्हाला नियम दिला होता त्या नियमाखाली आम्ही राहत होतो, आम्ही पुण्यातही राहत नाही. एवढं सगळं झाल्यानंतर त्यांनी आम्हाला मुंबईला पाठवलं. बावधन पोलीस स्टेशनचे ज्येष्ठ वरिष्ठ पोलीस निरीक्षक गवारी साहेब त्यांनी आम्हाला व माझ्या वडिलांना दमही दिला की तुम्हाला 10 ते 20 दिवसामध्ये ह्यांना मुंबईमध्ये एखाद्या रेंटवरती फ्लॅट वगैरे घेऊन द्यावा लागेल आणि हा सदर प्रकरण कोर्टात जाऊ द्या आणि कोर्टातनं न्याय मागवा. आणि दुर्दैवाने 17 मार्च 2020मध्ये कोरोनाचा महापूर आला, लॉकडाऊन पडलं आणि 29 मे 2020 रोजी माझी पत्नी पूजा निरंजन गुजर व मी ज्या हॉटेलमध्ये काम करत होतो तेथील मालक संतोष शेट्टी ह्यांनी मला पुण्यास जाण्यास सांगितले की लॉकडाऊन आहे, तुमची राहण्याची वगैरे व्यवस्था तिकडं करावी लागेल. आणि त्याच वेळेस एका कायदेशीर वकिलांमार्फत इंद्रजित डोंगरे ॲडव्होकेट, पुणे शिवाजीनगर कोर्ट, त्यांच्याकडनं मी व माझी पत्नी पूजा निरंजन गुजर यांनी पुण्यातील पोलिसांना व कमिशनर ऑफिससाठी एक रीतसर अर्जही तयार केला होता की जर वडिलांनी बहिणीने मला घरात नाही घेतलं किंवा माझी राहण्याची व्यवस्था नाही झाली तर काय करायचं. तर ज्या वेळेस मी पुण्याला आलो 1 जून 2020ला, तर माझ्या बहिणीने प्रचंड पोलीस स्टेशनला खोटे फोन केले, पण ऑलरेडी तिथल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रतिभा जोशी यांना मी फोन करूनच सर्व प्रकार सांगितला होता व मी व माझी पत्नी दोघांची सही असलेला अर्ज कोथरूड पोलीस स्टेशन येथे 1 जून 2020 रोजी आम्ही दिला. माझी पत्नी लहान बाळ असल्यामुळे, त्यावेळेस माझा मुलगा 13 महिन्याचा होता, त्यामुळे कोरोनामुळे ते नवी मुंबईमध्येच होते. 7 ते 8 दिवस माझ्या पत्नीचे पूजा निरंजन गुजरचे माझ्याबरोबर संभाषण चालू होते, पोलिसांशी संभाषण चालू होते. आणि हे सगळं झाल्यानंतर 9 जून 2020ला माझी बहीण अमृता एकनाथ गुजर, सुनील काकडे व माझा मामा शशिकांत मारुती कानडे ह्या तिघांना कोथरूड पोलीस स्टेशनने बोलवून घेतलं होतं. आणि 8 जूनपर्यंत संध्याकाळी 7 वाजेपर्यंत माझी पत्नी पूजा निरंजन गुजर ही माझ्याशी संभाषण करत होती आणि 9 जूनला सकाळपासून तिचा फोन स्विच ऑफ येत होता. मला असं वाटलं की ती काहीतरी करत असेल किंवा तिचं काहीतरी काम असेल. आणि त्यानंतर जेव्हा मी पोलिसांसमोर गेलो, माझी बहीण अमृता गुजर आणि मामा शशिकांत मारुती कानडे, सुनील काकडे आला नव्हता. आणि त्यावेळेस माझ्या बहिणीने कोथरूड पोलीस स्टेशनला असे स्टेटमेंट दिले की मी माझ्या वडिलांना प्रॉपर्टीची मागणी करतोय, मी माझ्या बायकोला मारझोड करतो, मी व्यसन करतो, नाही तशा बऱ्याच खोट्या गोष्टी सांगितल्या. तर मी त्या पोलीस अधिकाऱ्यांना एकच विनंती केली की सर, माझी पत्नी रोज तुमच्याशी फोनवर बोलत होती, आज काय प्रकार आहे तुम्हाला सत्य माहीत आहे. तर ते म्हटले आजचं स्टेटमेंट महत्त्वाचं आहे, ते तुम्ही नका सांगू, तुमची पत्नी आम्हाला सांगेल. आणि खोटं नाही सांगत, त्याच दिवशी तिथल्या पोलीस अधिकारी बाबर साहेबांनी माझ्या पत्नीला फोन लावला असता जे स्टेटमेंट माझ्या बहिणीने दिले तेच स्टेटमेंट माझ्या पत्नीनेही दिले. माझ्या पायाखालची जमीन सरकली, माझी राहण्याची व्यवस्था नव्हती. त्यावेळेस कोथरूडच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रतिभा जोशी मॅडम यांनी मला वडिलांची घरं वगैरे सगळी बंद असल्या कारणाने 1000 रुपये दिले व लॉकडाऊनमध्ये कुठेतरी जा, लॉकडाऊन उतरल्यानंतर तू पुण्यामध्ये ये, नंतर काय असेल ते बघू, असं सांगून गेले 8 महिने लॉकडाऊनमध्ये मी रस्त्यावर वनवन हिंडून अक्कलकोट मेन मंदिरामध्ये सेवा करून मी दिवस काढले. आणि तिथून माझ्या ज्या डोळ्यावर आघात झाला होता, सोलापूरमध्ये उपचार होत नसल्या कारणामुळे पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल जिथे माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं त्या डॉक्टरांना भेटायला गेलो असता त्यांनी सांगितलं की पूर्ण डोळा निकामी झालेला आहे, आता ऑपरेशन होऊ शकत नाही. त्यानंतर BS Muzaffar वकील ह्यांना मी भेटायला गेलो, त्यांना बोललो की आता तुम्हीच न्यायनिवाडा करा, एवढे दिवस मी रस्त्यावर जगत आहे. तर त्यांनी माझ्या वडिलांना लष्कर कोर्ट 29 मे 2021ला बोलवून घेतलं. तिथं आमची 29 मार्च 2020, सॉरी, तारीख चुकली माझी, 29 मार्च 2020ला आम्हाला बोलवून घेतलं मला. आणि त्यावेळेस माझे वडील तिथं चर्चा करत होते. अचानक लोहगाव येथील पाच व्यक्ती आल्या, त्यांनी माझे हात बांधले, पाय बांधले व डायरेक्ट मला उचलून लोहगावमधील निर्माण व्यसनमुक्ती केंद्र इथे 8 महिने डांबून ठेवलं होतं. आणि BS Muzaffar वकील यांनी माझ्यासमोर कॉम्प्रोमाइज केस अशी केली होती की तुझे वडील 10 लाख रुपये तुला देण्यास तयार आहेत व कुठेही पुण्याच्या बाहेर एक 1 BHK flat घेऊन द्यायला तयार आहे. तर त्यावेळेस त्या वकिलांचा माझा वाद ह्या कारणावरून झाला की माझ्या आईची, मी वडिलांच्या मिळकतीबद्दल काहीच बोलत नाहीये, मी निवाऱ्यासंदर्भात बोलत आहे. तर एक घर मला जर राहण्यास दिलं तर बाकीचे हे जे काही प्रॉपर्टी आहे ही कुणाच्या नावावर जाणार आहे आणि हे मला कशासाठी? तर त्याच्यावरनं ह्यांनी मला डांबून ठेवलं आणि 8 महिन्याने बरोबर 16 ऑक्टोबर 2021ला माझ्या वडिलांनी मला बाहेर काढलं आणि बाहेर काढल्यानंतर मला बोलले, तू तुझ्या पत्नीबरोबर राहा, तुमचं मी सगळं मिटवलेलं आहे, सुखाने संसार करा, काही दिवस तुला नवी मुंबईमध्ये भाड्याच्या घरात राहायचंय, असं सांगून माझी दिशाभूल केली. आणि 21 एप्रिल 2022ला मला कळलं की ज्या भाड्याच्या घरामध्ये मी राहत आहे ते घर भाड्याचं नसून माझी पत्नी पूजा निरंजन गुजर, हिचं माहेरचं नाव पूजा सत्यवान शिंदे, तसेच माझी सासू मीना सत्यवान शिंदे ह्यांना वारसदार केलेलं आहे व पहिलं नाव जे आहे ते माझ्या वडिलांचं आहे. आणि त्या फ्लॅटची जी खरेदी विक्री झाली होती नवी मुंबई सिडको रजिस्ट्रेशन अधिकाराखाली, ती 12 फेब्रुवारी 2022 रोजी त्या फ्लॅटचे जे एजंट होते, ज्यांनी करून दिलं, श्री बांदेकर, ह्यांनी ही सदर माहिती मला सांगितली. आणि त्यांच्याकडनं मला असं कळालं की मी खूप व्यसनी व्यक्ती असून मी मनोरुग्ण आहे आणि वेडा आहे. असं कारण कळल्यानंतर मी लगेच पुण्यातील पोलीस अधिकारी असेल, माझा मित्रपरिवार असेल, त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करण्यास लागलो. मी माझ्या नातेवाईकांनाही संपर्क करण्यास लागलो. त्यावेळेसच 29 मे 2022 रोजी माझे वडील नवी मुंबई या फ्लॅटवर आले. माझ्याबरोबर रात्री त्यांनी जेवण केलं. मी कुठलंही व्यसनी नव्हतो किंवा कुठलंही व्यसन करत नव्हतो. तेथे चौकशी होऊ शकते किंवा चौकशी आपण करू शकता. तर हे सगळं झाल्यानंतर पहाटे 3 वाजता दरवाजाचा त्या फ्लॅटचा आवाज झाला. माझी पत्नी माझ्यासोबत नव्हती, मी आणि वडील होतो. कारण माझ्या वडिलांकडे माझी एकच मागणी होती की पुण्यामध्ये जर आपले एवढे फ्लॅट आहेत, माझ्या मम्मीच्या नावावर आहेत, तुमच्या नावावर आहेत, तर तिथे राहण्याचा अधिकार न देता तुम्ही माझ्या पत्नीच्या नावाने किंवा सासूच्या नावाने हा फ्लॅट इथे का घेतला? आणि BS Muzaffar वकील त्याने जे मला कॉम्प्रोमाइज करत होता, तर माझी पत्नी माझ्या विरोधात का गेली, पोलीस स्टेशनला तिने खोटे स्टेटमेंट का दिले, ह्या सर्व गोष्टीचा अंदाज मला आला होता की माझा विश्वासघात माझ्या पत्नीने व सासूने कुठल्या कारणाने केला. मग हे सगळं झाल्यानंतर पहाटे 3 वाजता पुण्यातील राईट स्टेप फाउंडेशनमधील सचिन साळवे, लोकेश कुट्टी, संतोष चव्हाण व सुरेश गोसावी ह्या चार व्यक्तींनी मी कुठल्याही नशेत किंवा व्यसनात नसतानाही माझ्या डाव्या कमरेखाली एक इंजेक्शन दिलं व मला गाडीमध्ये घालून उत्तम नगर भागामध्ये 2.5 वर्ष डांबून ठेवलं होतं आणि 11 महिने त्यावेळेस मी आतमध्ये भयंकर मारही खाल्ला. कारण मी जर व्यसन केलेलं नाहीये तर व्यसनमुक्ती केंद्राशी तुम्ही माझा का जोडलं जात आहे? नंतर आतमध्ये बऱ्याच गोष्टी मला अशा कळल्या की सांगायला सुद्धा लाज वाटते की जी स्वच्छतागृह असतात, टॉयलेट बाथरूम, तिथे जेवायला लावणे, मारणे, ते घासून घेणे. प्लस मी हळूहळू ते जे सचिन साळवे होते त्यांचा विश्वास संपादन करून माझ्यावर जो अन्याय झाला आहे किंवा मी व्यसनी नसताना, वेडा नसताना मला माझ्या मुलाला भेटून दिलं जात नाही किंवा मला समाजात जगून दिलं जात नाही आहे, मला मतदानाचा अधिकार नाही आहे किंवा सामान्य माणसासारखा जगण्याचा अधिकार नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्यानंतर तेही म्हटले मी तुला न्याय देईल आणि त्यांनी माझ्यावर काही जबाबदाऱ्या टाकल्या. त्यांनी एक RS7 नावाचं रेस्टॉरंट चालू केलं. ते पूर्ण रेस्टॉरंट मी 1.5 वर्ष विना मोबदला चालवत होतो. प्लस त्यांनी एक वॉशिंग सेंटर चालू केलं होतं. त्या वॉशिंग सेंटरवरही टू व्हीलर, फोर व्हीलर धुणे, पॉलिश करणे, प्लस त्याचा पेमेंट एक रुपयाचीही अफरातफर न करता पूर्ण व्यवहार त्यांच्या हातात देणे. आणि नंतर मला 3 ऑगस्टच्या 2024च्या आधी काही गोष्टी अशा कानावर आल्या की सचिन साळवे हे माझी बहीण अमृता सत्यराज ननावरे व माझ्या बहिणीचे मिस्टर सत्यराज ननावरे ह्यांच्याकडून दर महिन्याला म्हणजे गेले 2.5 ते 3 वर्षामध्ये 15,000 रुपये ह्या रकमेने मला सांभाळण्याचे पैसेही घेण्यात आले. प्लस विना मोबदला माझ्याकडनं 1.5 वर्ष मेहनतही करून घेण्यात आली आहे. तसेच प्रायव्हेट डॉक्टरचे त्यांच्याकडे मी मनोरुग्ण असल्याचे, मी वेडा असल्याचे सर्टिफिकेट पण आहे. आणि एवढ्या सगळ्या गोष्टी मी करून लॉकडाऊनमध्ये जेव्हा वन वन हिंडत होतो तेव्हा मी सोशल मीडियाची मदतही घेतली होती, फेसबुक लाईव्ह केल्या होत्या, सगळीकडं मी परमेश्वरापासून सर्वांना साकडं घातलं होतं. तरीसुद्धा त्या फेसबुक पेजचा सुद्धा यांनी गैरवापर केला. 14 एप्रिल 2021ला त्याच्यावरती माझ्या अकाउंटवरती एक खोटी निनावी पोस्टही टाकण्यात आली. बऱ्याच माझ्या मित्रांनी त्याला प्रतिक्रियाही दिल्या की हा निरंजन असूच शकत नाही, असेल तर ह्याने फेसबुक लाईव्हवर यावे. आणि हे सगळं करत असताना हा खूप मोठा अनैतिक अन्याय मला जाणवला आणि त्याच्यानंतर मला सगळीकडनं धोका वाटू लागला. त्यामुळे मी माझे चुलते इंदापूर शहरामध्ये जे राहतात त्यांना भेटण्याचा निर्णय घेतला, पण सगळीकडनं हे पोलिसांची, न्यायव्यवस्थेची खोटी दिशाभूल करून मिसिंग कंप्लेंट करणे किंवा काय असे गैरप्रकार माझ्या वडिलांना पुढे घालून करत होते. त्याच्यामुळे मी इंदापूरमध्ये येऊन पुण्यामध्येही मला त्यांच्याबद्दल माहिती भरपूर मिळाली होती की आजपर्यंत गोरगरिबांना, अन्यायग्रस्त व्यक्तींना त्यांनी आधार दिलाय, सहारा दिलाय व जर आपली परिस्थिती सत्य असेल व आपल्यावर खरंच अन्याय झाला असेल तर तिथे वाचा फुटू शकते, असे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते एकनाथ शिंदे गट, माननीय शिंदे साहेब यांचे मेन अधिकारी ह्यांच्याकडे मी धाव घेतली. माझ्यावर घडलेला अन्याय, त्याचे सर्व रीतसर पुरावे व सर्व गैरप्रकार त्यांना निदर्शनात आणून दिला व त्यांच्यामार्फतच माझ्या वडिलांचे सख्खे भाऊ, माझे चुलते दत्तात्रय गुजर यांची भेट घेतली. त्यांचंही एकमेकांशी चर्चा झाली. त्यानंतर सर्वांना निष्पन्न झाले की हा कुठलाही वेडा नाही आहे किंवा ह्याच्यावरती जी काही परिस्थिती झाली ही सत्य आहे. आणि ते झाल्यानंतर मी फक्त कष्ट करून जगण्याचा व माझ्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फुटण्याचा अधिकार मागत असताना इंदापूर भागामध्ये हॉटेल शिवराज येथे कष्ट करून जगत असताना 3 डिसेंबर 2024 रोजी सचिन साळवे यांनी कुठल्याही कायद्याची मदत न घेता, कुठल्याही इंदापूर पोलीस स्टेशनला इन्फॉर्म न करता पुण्यामध्ये माझी मिसिंग कंप्लेंट आहे असे भासवून व ते स्वतः पोलीस आहेत असं करून मी हॉटेलमध्ये बाहेरच्या बाजूस काम करत असताना माझ्या तोंडामध्ये हात घालून, माझे पाय वगैरे ओढून फरफटत मला गाडीत घालण्याचा प्रयत्न केला गेला. त्यावेळेसच त्या हॉटेलचे मालक माननीय समीरदादा सूर्यवंशी व तेथील 70 ते 80 जणांचा हॉटेल स्टाफ धावत पळत आला. त्यांनी इंदापूरमधील पोलीस प्रशासनाची मदत घेतली. माननीय विशालदादा बोंद्रेही तेथे आले. त्यांनीही सदर प्रकार पोलिसांच्या निदर्शनात आणून दिला आणि सचिन साळवे ह्या व्यक्तीने माझी एवढी फसवणूक केली की तेथील हॉटेलमधील स्टाफ असेल, हॉटेलचे मालक असेल, माननीय विशालदादा असतील, त्यांना असा प्रकार सांगितला की त्याला गोळ्या चालू आहेत, तो वेडा माणूस आहे, व्यसनी माणूस आहे. आणि जेव्हा माननीय पोलीस स्टेशन इंदापूर ह्यांच्यासमोर सदर प्रकार मी सांगितला असता सचिन साळवे यांनी सर्व प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला व खोटं स्टेटमेंट देण्यास लागला की तो असा नाही आहे, तो माझा स्टाफ होता किंवा काय. कारण मी रितसर सांगितलं, 3 वर्ष मला डांबून ठेवण्याचा अधिकार यांना कोणी दिला? जरी कुठला क्रिमिनल गुन्हेगार असेल किंवा काय असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामध्ये सुद्धा एखाद्या गुन्हेगाराला सुद्धा असा कायदा नाहीये, तर माझ्या बाबतीतच असं का आणि माझा अपराध काय? आणि सगळीकडं माझी पत्नी पूजा निरंजन गुजर, माझी सासू मीना सत्यवान शिंदे तसेच सुनील काकडे, सचिन साळवे व माझे वडील एकनाथ सोमीनाथ गुजर व माझी बहीण अमृता एकनाथ गुजर कुठेही समोर न येता तिचे पती सत्यराज ननावरे ह्यांना पुढे घालून, कारण सर्व जी मिळकत आहे ती सर्व मिळकत आता अमृता एकनाथ गुजर हिच्या नावे आहे आणि ही सर्व मिळकत हडपण्यासाठी आज माझ्यावरती एवढा अनैतिक अन्याय करण्यात आला आणि सर्व समाजाची, कायद्याची, न्यायव्यवस्थेची, जे माझे गुरुबंधू असतील, गुरुभगिनी असतील, माझे नातेवाईक असतील, सर्वांसमोर माझी बाजू उघडी न होता किंवा एकच बाजू त्यांची जी आहे, पैशाचं लालच असेल किंवा दादागिरी असेल, अशा कृत्यांचा वापर करून मला संपवण्याचा कट करण्यात आला होता. आणि आत्ताही माझ्या प्रचंड जीवितास धोका असून सर्व समाज माध्यमं असतील, न्यायव्यवस्था असेल, माझा मित्रपरिवार असेल किंवा माननीय विशालदादा बोंद्रेजी असतील, ह्या सर्वांकडे माझी एकच मागणी आहे की मी जे बोलतोय ते पूर्ण वाक्य सत्य आहे. ही परिस्थिती मी भोगलेली आहे आणि सर्व पुरावेही माझ्याकडे होते. ज्यावेळेस ह्या घटना घडत होत्या त्यावेळेसपासून मी माझे पुरावे सर्व गुगल ड्राईव्हमध्ये सेव्ह करून ठेवले होते आणि आज तेच मला कामी येत आहे, कारण यांनी हे सर्व नष्ट करून कायदेशीर मार्गाने बेकायदेशीर बनाव करून, मी एक मनोरुग्ण आहे, वेडा आहे, माझ्या बोलण्यावर कोणीही विश्वास ठेवावा नाही आणि मी माझ्या वडिलांना मारझोड करतो किंवा काय असे प्रकार समाजात सांगून माझं समाजाकडून म्हणा किंवा न्यायव्यवस्थेकडून म्हणा मला संपवण्यात यावं असा त्यांचा प्रयत्न होता. तरी आपण सर्वांनी माझा जीव वाचवावा व हे प्रकरण न्यायव्यवस्थेपर्यंत न्यावे. तसेच मी कष्ट करून जगत असताना अपंग असून सुद्धा मेहनत करतोय, तरी जर मला उद्या किंवा कधी काही घातपात झाला तर माझी बहीण अमृता एकनाथ गुजर, तिचे पती सत्यराज ननावरे, सुनील काकडे मानवाधिकार संघटना, तसेच सचिन दादा साळवे राईट स्टेप फाउंडेशन अध्यक्ष, तसेच माझी सासू मीना सत्यवान शिंदे, आकाश सत्यवान शिंदे, तुकाराम शिंदे, रवी शिंदे ह्या व्यक्तींपासून माझ्या जीवितास इतका धोका आहे की त्यांनी कायदेशीर खोटा बनाव करून माझ्या वारस हक्काने जी काही मिळकत मला येणार होती ती हडपून सदर जे पैशाचे गैरव्यवहार केले आहेत ते माझ्या जिवंत असल्याने त्यांनी केलेली कायद्याची दिशाभूल ह्या सर्व प्रकरणं उघडी पडणार आहेत आणि ही उघडी पडू नये त्यामुळे त्यांना मला संपवायचं आहे आणि कुठूनही मला मदत मिळत नाही. तरी शेवटी बोलताना एवढंच बोलतो की माझं जे लहान मूल आहे, गेली 5 वर्ष मला दाखवलं नाही, विहान निरंजन गुजर, ते तुमच्या सर्वांच्या मदतीने मला एकदा बघण्यास व स्पर्श करण्यास मिळावं व ह्या अन्यायाला वाचा फुटावी. व आज मी विशालदादा बोंद्रेंपर्यंत पोचलो किंवा त्यांनी जे काही मला न्यायनिवाडा केला आज त्यांनी परमेश्वराच्या मार्फत माझा जीव वाचवला, त्यामुळे मी त्यांचेही आभार मानतो. आणि समाजात असे अन्याय भयंकर घडत आहेत. माझ्यासारखे अजून 20 ते 25 व्यक्ती तिथे आहेत आणि त्यांच्यावरही असा अन्याय फॅमिली मॅटर भासवून किंवा त्यांचं खोटं कॅरेक्टर तयार करून रंगवला जात आहे, तरी त्यांनाही ह्या केसमधून न्याय मिळावा हीच सर्वांकडे एक शेवटची मागणी करतोय आणि आपण सर्वांनी ह्या सर्व प्रकरणाचा तपास करावा हीच विनंती करत आहे.
ह्या सर्वांवर जी नावं घेतल्यात त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल हो का? काय तुमची मागणी आहे नेमकी?
तसेच ज्या व्यक्तींनी गेली 5 वर्ष जो मला वनवास दिला, जी चूक मी केलीच नाही, जी मला भोगावी लागली आणि आज समाजामध्येही सत्य मार्गाने चालत असताना मला ज्या अडचणी येत आहेत, तर भविष्यात त्यांनी एक जन्मदाता मुलगा असेल, एक भाऊ असेल, एक पती असेल, एक जावई असेल, त्याच्याबरोबर त्याला जी काही वागणूक दिली ती भयंकर चुकीची आहे. आणि त्यांना माझी माननीय न्यायव्यवस्थेला जरी ते माझ्या रक्ताचे जरी असले तरी त्यांनी पैशासाठी व श्रीमंत होण्याच्या हव्यासापोटी जी काही कृत्य केली आहे त्यांना कठोरात कठोर त्यांच्यावरती कारवाई व्हावी व ह्याच्यामध्ये जर मी कुठे चुकीचा आढळलो किंवा मी खोटा असेल तर माझ्यावरही कारवाई करण्यात यावी आणि त्यांना पूर्ण चौकशी करून मला समाजामध्ये जगण्याचा अधिकार न देणे, मतदानाचा अधिकार न मिळवून देणे, नातेवाईकांमध्ये सण उत्सव समारंभ दुःख कार्यक्रम असेल तिथून माझं सगळं हे केलं. आणि जर आज माझी परमेश्वरावर भक्ती नसते तर आज मी एवढा
कुणाकुणावर कारवाई करावी वाटते?
माझे वडील एकनाथ सोमीनाथ गुजर, तसेच माझी पत्नी पूजा निरंजन गुजर, कारण ह्या दोन व्यक्तींच्या खोटेपणामुळे ह्या सर्वांनी सगळ्या गोष्टीचा फायदा घेतला व ह्याच्यामध्ये मुख्य आरोपी जी आहे ती माझी बहीण अमृता एकनाथ गुजर, तसेच मानवाधिकार संघटना जी आहे सुनील काकडे ह्या व्यक्तीने हे प्रकरण जे रंगवले, तसेच BS Muzaffar वकील की कुठल्याही व्यक्तीची चौकशी न करता खोट्या नोटीस पाठवणे किंवा काय करणे, तर ह्या व्यक्तींवर, तसेच व्यसनमुक्ती केंद्र जे असेल सचिन दादा साळवे ह्या व्यक्तीने कुठलीही कल्पना नसताना, कुठलंही मेडिकल नसताना मला पहाटे 3 वाजता उचलण्याचा प्रयत्न करून माझ्याकडून मेहनत करून घेऊन त्याचा मोबदला न देता माझ्या घरातल्यांकडनंही पैशाचा आमिष घेऊन पोलीस प्रशासन असेल, न्यायव्यवस्था असेल, त्यांच्या मोठ्या ओळखी सांगून त्यांचा दबाव माझ्यावर टाकून मला संपवण्याचा ते प्रयत्न करत होते. तरी ह्या सर्वांवरती कठोरात कठोर चौकशी होऊन कारवाई करण्यात यावी एवढीच मी मागणी करत आहे. कारण जो अन्याय मी भोगलाय तो मुका जनावरही भोगू शकत नाही आणि सर्व ठिकाणी ज्या ज्या भागात मी राहिलोय, कष्ट केलंय, मेहनत केली, तिथेही माझी चौकशी स्वतःचीही करण्यात यावी ही सुद्धा मी मागणी करत आहे.
सदरचा प्रकार निरंजन गुजर हा एक 15 ते 20 दिवस झाला इथं आला. माझी त्याची ओळख नव्हती, परंतु त्याला एक वाटत होतं की इथं मला न्याय मिळेल. आणि ज्यावेळेस त्याच्या तोंडातून मी ऐकलं की जर मला न्याय मिळाला नाही तर मी आत्महत्या केल्याशिवाय मला पर्याय नाही, मग मी याच्यामध्ये लक्ष घातलं. त्याच्याकडनं मामलेदारकडून अफिडेविट करून घेतलं, काय काय अन्याय झाला आहे, कसा झालेला आहे, त्याच्याकडून सगळे राईट्स घेतले. त्याच्यानंतर साहेबांना भेटलो. परंतु जे काय हे बेकायदेशीर मानव संघटना असेल, व्यसनमुक्ती केंद्र असेल, त्याची रीतसर आपण राज्य शासनाच्या वतीने चौकशी करणार आहोत, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करणार आहोत. अशा प्रकारची आणखीन बरीचशी मुलं तिथं प्रॉपर्टीसाठी डांबून ठेवलेली आहेत असंही मला कळतंय. परंतु प्रत्यक्ष चौकशी केल्यानंतर सगळं काय उघड होईल. प्रसारमाध्यमातून आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो. माझं जे कर्तव्य होतं, जसं आम्ही बाळासाहेब ठाकरेंनी सांगितले की जे अडचणीतले लोक आहेत त्या लोकांना आपण मदत करा, सहकार्य करा, अशा पद्धतीनं निरंजन गुजरला न्याय मिळावा, न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करत आहोत.
दादा, आता पुढील काय असेल स्टेप तुमचं की बाबा काय नेमकं करणार आहे तुम्ही?
आम्ही आता काय कोर्टाकडून सगळ्यांना नोटिसा पाठवणार, त्यांची उत्तरं ते येतीलच.
नाही विद्यमान सरकार, मुख्यमंत्री, गृहमंत्री, उपमुख्य
गृहमंत्र्याला जाऊन भेटणार की बाबा नक्की काय चाललेलं आहे. तर आमदार आपले शिवतारे साहेब आहेत आमदार, विधान परिषदेमध्ये नीलम गोऱ्हेंना आपण हे सगळे प्रकरण सांगणार आणि त्याच्यामार्फत आपण चौकशी करणार आहे की बाबा ही नक्की काय प्रकार चाललाय, का म्हणून याच्यावर एवढा अन्याय केला, का म्हणून प्रॉपर्टीवर दखल घेतली नाही, याला बेदखल का केलं गेलं.
पोलीस यंत्रणावर तुमचं काय म्हणणं आहे, नेमकं काय दखल घेतली जात नाही?
पोलीस यंत्रणाने सखोल चौकशी करणं गरजेचं होतं कोथरूडच्या.
ह्या सामाजिक संघटनेची नावं येतात, त्यांचं त्याबद्दल काय म्हणणं आहे?
सामाजिक संघटना आहेत त्या खऱ्या आहेत का खोट्या आहेत ते शासनाने चौकशी करणं गरजेचं आहे. जर खोट्या असतील तर त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.